आईची आरुषची रेस लागणार इकडं. आरुष गाडीवर बसलाय. आरुषा, तू का खेळत होता?
मी सायकल.
हा. सायकल नाही ना, तुझी गाडी थार आहे ना?
हा.
हा, मग थार खेळतो ना तू?
हा.
हळू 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 हळू. तो एवढा जवळ पक्का आगाऊ आहे तो. हळू हळू खेळ ना, पडशील. इकडं थांब, इकडं थांब. हा आमचा आरुष आहे, हा थार संग खेळतोय. हा ती थार, छोटीशी थार आहे त्याची. आरुष, तो गाडी कोणची आहे?
थारे.
थार आहे. तू खेळतो ना तिच्या संग?
हा. हा.
किती जोरात जातो तू?
एवढ्या जोरात.
एवढ्या जोरात? किती जोरात?
एवढ्या जोरात.
लय जोरात जातो तू.
हा.
हा का?
हा.
या मला जाऊन दाखव बरं एकदा. जाईन ना, जाऊन दाखव ना मला. चाललाय. एवढ्या जोरात गेला आरुष. अरे अन काय करतो तू बाळा? काय करतो तू? काय करतो? खेळतो काय? असं काय पाहतोय? तिकडं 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 खेळा तिकडं. आरुष आहे, आर्यन आहे. हा लहान आहे, हा मोठा आहे. हा मोठ याला लहान म्हणतो. आर्यन, इकडे ये. पडला तो, त्याच्या लागलं पाय, लागलं. चल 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 चल, व्हिडिओ काढायची नाही तुझी. चाल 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 चाल, व्हिडिओ काढायची ना. चाल इकडे ये. चाल. हा चाल. रडायचं नाही, रडायचं नाही, मग रडायचं नाही, रडायचं नाही. चाल, हळूहळू खेळायचं. हा यार, चला चला चला, बाहेर चला. पका जोरात पडला आरुष. कुठं लागलं भाऊ? भू कुठं झालं? भू दाखव, कुठं झालं भू? इथं हळूहळू खेळायचं ना बाळा, तुला जोरात पळू तू. हा बघ किती लागलं पाय.
मला पण यायचंय मला.
हळूहळू.